नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विधानसभा निवडणुकीमध्ये संगमनेरमध्ये मंत्री राधाकृष्ण विखे यांची राजकीय खेळी यशस्वी झाली आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना पराभवाचा चांगलाच हादरा बसला. मंत्री विखे यांनी अमोल खताळ यांच्या आमदारकीच्या रूपानं संगमनेरमध्ये विधानसभेत यश मिळवलंय. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये संगमनेरमध्ये यश मिळवण्याची तयारी मंत्री विखेंनी आमदार खताळ यांच्या माध्यमातून सुरू केली असून तशा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना तयारीला लागण्याच्या सूचना देखील केल्याची माहिती समोर आली आहे. राधाकृष्ण विखे यांनी जलसंपदा मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारला, त्यानंतर ते श्री क्षेत्र निर्झणेश्वर येथे येत त्यांनी दर्शन घेतलंय. यावेळी महायुतीचे पदाधिकारी आणि विखे समर्थक उपस्थित होते. मंत्री विखे यांनी संगमनेरमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये मिळवलेल्या यशाचं कौतुक करताना पुढचं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्याचं सूतोवाच केलंय. आमदार अमोल खताळ यांच्या विजयानं संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन होऊ शकतं हा विश्वास सर्वांना मिळाल्यामुळे भविष्यामध्ये अशाच संघटितपणे आपल्याला संगमनेर तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश मिळवायचं आहे, त्या दृष्टीने तयारीला लागा अशा सूचना देखील करण्यात आल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा विखे आणि थोरात यांचा संघर्ष पाहायला मिळू शकतो. मंत्री विखे स्थानिकच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा संगमनेरमध्ये लक्ष घालणार हे पुन्हा एकदा निश्चित झालंय. विधानसभा निवडणुकीप्रमाणे संघटितपणे संगमनेरमध्ये यश मिळवायचं अशी बांधणी मंत्री विखे करणार असल्याचं दिसतंय. आमदार अमोल खताळ यांनी देखील संगमनेर तालुक्यामध्ये भविष्यामध्ये मंत्री विखे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या जातील असं सांगून तयारी करणार असल्याचे संकेत दिले. त्यामुळे आता आगामी काळामध्ये संगमनेरमध्ये पुन्हा राजकीय वातावरण तापणार असल्याची चर्चा रंगली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.